शिव हाय. इशू भैया कुठे आहे तुझा? हा तुझा भैया आहे. आणि तुमची खेळणी कुठे आहेत? जायला फोन कुठे आहे दाखवा बरं. शिव जायला फोन आण बरं बाळा. हो रे, इथे तर भूत आलं बाबा. शिव शिव ते तुला पकडेल. चल पटकन बाहेर चल, बाहेर चल. इशू दीदी. अरे शिव, इशू हे बघा तिथं कोण बाई बसली रे आपल्या घरी.
हे बघ गोला घेतो.
हो ग माय, तुझा घोडा घेतला का तिने?
गोला घेतला ना भूतने.
भूतनी बघ कशी खेळती. आणि ती अरे बघ तुला बोलवती शिवती. हा नको जाऊ नको शिवती, तुला पकडून घेईल बाळा.
येऊ का?
मग जाऊ नाही माय. तिला आवाज दे, माझा हॉर्स दे म्हणा, सोड म्हणा. कशी बोलवती तुला शिवती? कशी करते हात दाखव बरं. कशी करते ग इशू? घाबरली का तू? हो ग माय, शिव तर इशू दीदी तर का अशी बोलवती ती. बापरे कशी बघती ती. आणि हो ना, तू जाऊ नको बरं तिथं. तिला कसं हाकलायचं शिव आता? कसं हाकलायचं तिला? बापरे दरवाजा लावती ती आपला. अरे दरवाजा लावू नको आमचा. अरे दरवाजा शिव तिने लावून घेतला दरवाजा. अरे इशू दीदी घाबरली. रडू नाही इशू दीदी, रडू नाही. भूत आलं का? हा आपण त्याला आपण त्याला घालू. थांबा बर. हा हा भांबड आली का? अरे दरवाजा उघडला तिने. शिव तिला हात करणार आहे, किती वेळ जाणार नाहीये ती. शिव बघ कशी. शिव आवाज नको देऊ ना तिला, बोलू नको ना, ती येते ना. शिव येऊ नको तिला म्हणा. आता बघूया आपण हा, ती गेली का नाही गेली म्हणून.
निकाल.
तर हा भूताचा व्हिडिओ मनोरंजनाचा होता. तुम्हाला कसा वाटला? आमचा शिव रडतोय. हा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.